आज आपण जरासुद्धा बेसनपीठ न भाजता नवीन पद्धतीने अर्धा किलोच्या प्रमाणात बेसन लाडू बनवतोय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बेसनपीठ न भाजता बेसन लाडू कसे बरे तयार होतील, कारण बेसन लाडू बनवायचे म्हटलं तर सर्वात किचकट काम म्हणजे बेसन भाजणं आहे. तर बेसनपीठ भाजायला खूप वेळ लागतो आणि हातसुद्धा खूप दुखून येतात. त्यामुळं आज आपण साध्या, सोप्या आणि नवीन पद्धतीने बेसन लाडू बनवतोय. हे बेसन लाडू कमी तुपामध्ये तयार होतात, बनवायला खूप कमी वेळ लागतो आणि विशेष म्हणजे कमी खर्चात हे तयार होतात. मस्त गोल गरगरीत, दाणेदार, जिभेवर ठेवताच विरघळणारे, खाताना टाळ्याला न चिटकणारे हे लाडू तयार होतात. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतात.
नमस्कार मंडळी, Sunita Lawande's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
चला मग हे नवीन पद्धतीने बेसन लाडू बनवायला घेऊया. तर बेसन लाडू बनवण्यासाठी आपल्याला हरभरा डाळ लागणार आहे. इथं मी अर्धा किलो हरभरा डाळ घेतली आहे. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात बेसन लाडू बनवणार आहोत. तर ही डाळ वजनाने 500 ग्रॅम आहे, म्हणजेच अर्धा किलो आहे. तुमच्या किचनमध्ये असं वेईंग मशीन असेल तर त्याने मोजून घ्या किंवा अशा एखाद्या कपाने किंवा वाटीने ही डाळ मोजून घ्या. तर ही डाळ 2 कप आणि थोडी वरती साधारण पाव कप भरली आहे, म्हणजेच ही 2.25 कप एवढी डाळ भरली आहे. तर आधी ही डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे, म्हणजेच काय तर यामध्ये असे हे टरकल असलेली डाळ किंवा हिरवी डाळ असेल तर ती काढून टाकायची, म्हणजे मग आपले लाडू काळपट दिसणार नाहीत. तर मी ही डाळ चांगली स्वच्छ निवडून घेतली आहे. त्यानंतर त्याच कपाने अर्धा कप वितळलेलं तूप घेतलं आहे. चला आता पुढची कृती करूयात. तर इथं मी गॅसवर जाडबुडाची पसरट कढई ठेवली आहे. त्यामध्ये आता अर्धा कप तूप घालते. तूप घेताना आधी वितळून मग मोजून घ्या. तर तूप आपल्याला इथं चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तूप तापलं की यामध्ये हरभरा डाळ घालायची. थोडी थोडी करूनच डाळ आपल्याला तळून घ्यायची आहे. तर मी 2 ते 3 बॅचमध्ये ही डाळ तळून घेणार आहे. तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही एकदम सगळी डाळ भाजून घेतली तरी चालेल. अगदी लो गॅसवर ही डाळ आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस अजिबात कुठेच मोठा करायचा नाही. मोठ्या गॅसवर जर ही डाळ तळली तर ती वरतून पटकन तळली जाईल आणि आतून कच्ची राहील. त्यामुळं अगदी लो गॅसवर डाळ तळून घ्या, म्हणजे मग ती आतपर्यंत तळली जाईल. आपण जेव्हा बेसन पिठाचे लाडू बनवतो तेव्हा आपल्याला बेसन पीठ बराच वेळ भाजावं लागतं, वेळ खूप लागतो आणि बऱ्याचदा आपल्याला तुपाचा अंदाज येत नाही. त्यामुळे लाडू तुपकट होतात, लाडू रेलतात, पाहिजे तसे आपल्याला गोल आकार देता येत नाही, त्याचा शेप बिघडतो. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये बेसन लाडू बनवतोय. तर बघा, लो गॅसवर साधारण 6-7 मिनिटांमध्ये अशी हलक्याशा सोनेरी रंगावर डाळ तळून झाली आहे. यापेक्षा डार्क रंगावर डाळ तळू नका. तर चला आता ही डाळ आपण कढईमधून काढून घेऊया. तर मी अशा प्रकारची चाळणी घेतली आहे आणि त्याखाली असं एक खोलगट भांडं घेतलंय, त्यामध्ये चाळणी ठेवून डाळ चाळणीमध्ये काढून घेऊया.
म्हणजे मग एक्स्ट्राचं तूप चाळणीमध्ये निघून जाईल. तुपातून डाळ बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि डाळ अजूनच डार्क होती, त्यामुळे यापेक्षा डार्क रंगावर डाळ तळू नका. तर हे पहा, सर्व डाळ मी तळून घेतली आहे आणि बघा डाळीतलं तूप असं खाली भांड्यामध्ये जमा झालंय. तर आता ही डाळ आपण थंड व्हायला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण साखर दळून घेऊ.
इथं मी 200 ग्रॅम साखर मोजून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून यामध्ये 2-3 वेलदोडे घालून याला बारीक दळून घेते. साखर आपल्याला एकदम फाईन बारीक दळलेलीच पाहिजे, त्यामुळे मी आता ही चाळून घेते. कपानी मोजली तर ही साखर 2 कप एवढी भरली आहे. चला, आपली डाळ पण थंड झाली तर ती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मिक्सरला याला बारीक दळून घेऊया. तर बघा, अशी ही बारीक डाळ दळून घ्या. अगदी थोडीशी रवाळ डाळ दळायची. आपण गिरणीवर लाडूसाठी जसं पीठ दळतो तसंच हे सुद्धा बारीक पीठ करून घ्यायचं. तर सर्व डाळ मी दळून घेतली आहे, एकसारखी दळली गेली आहे. तर हे बघा, एवढं तूप डाळीमधून निथळून निघालंय आणि एवढं तूप डाळ तळून शिल्लक राहिलेलं आहे. आता मी हे दोन्ही एकत्र करते आणि याला जरा गरम करते. तूप गरम करून घेतले ते आता ह्या पिठामध्ये घालते. एकदम सगळं तूप घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं तूप घालून हे मिक्स करायचं. तूप घालताना गरम करूनच घालायचं. आधी चमच्याने हे मिक्स करा, नंतर ते हाताने मिक्स करून घ्या. जोपर्यंत पीठ हाताला चिकट लागत नाही तोपर्यंत हे थोडं थोडं तूप घालून मळून घ्यायचं. दोन्ही हाताने पीठ असं चोळून घ्यायचं, म्हणजे मग हाताच्या उष्णतेने पीठ मिळून येतं. मला हे पीठ थोडं कोरडं वाटतंय म्हणून मी अजून थोडं 2 चमचे तूप गरम करून घालते आणि याला मिक्स करून घेते. तर बघा, पिठाला आता लाडू वळण्याइतपत बाइंडिंग आले. तर आता यामध्ये पिठी साखर घालूया. मी अर्धा किलो डाळीसाठी 200 ग्रॅम साखर दळून घातलेली आहे. याने बेताचेच लाडू गोड होतात, पण जर तुम्हाला अजून गोड लाडू हवे असतील तर तुम्ही अजून यामध्ये थोडी साखर ॲड करू शकता. तर बघा, पिठाला आता लाडू वळण्याइतपत बाइंडिंग आले. तर आता आपण लाडू वळून घेऊया. लाडू बांधताना पीठ असं हातावर एकसारखं करून घ्यायचं, त्यानंतर लाडू हलक्या हाताने वळून घ्यायचा. लाडू वळल्यानंतर असा हातावर घोळून घ्यायचा, म्हणजे मग हाताच्या उष्णतेने लाडूला चकाकी येते. तर बघा, काय मस्त गोल गरगरीत आपला लाडू तयार झालाय. तुम्हाला मी अजून एक लाडू बनवून दाखवते. जर सुरुवातीला तुमच्या लाडूला आकार देता येत नसेल, लाडू गोल होत नसतील, रेलत असतील तर ते पीठ तसंच ठेवून द्या. 1-2 तासानंतर लाडू बनवायला घ्या. काय होतं की थंड झाल्यानंतर तूप जरा घट्ट होतं आणि आपल्याला लाडूला शेप देता येतो, गोल गरगरीत आपले लाडू तयार होतात. सजावटीसाठी मी यावर जरा पिस्त्याचे काप लावून घेते. हवं तर तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स यावर लावू शकता. आपण बेसन पिठाचे जसे लाडू बनवतो अगदी तसेच हे सुद्धा लाडू तयार होतात. चवीला म्हणाल तर हे अप्रतिम लागतात. अगदी बेसन पिठाचे लाडू बनवतो तसेच हे सुद्धा लागतात, फक्त बनवण्याची पद्धत वेगळी आहे, नवीन आहे. तर हे लाडू बनवायला वेळ कमी लागतो, तूप कमी लागतं, त्यामुळं खर्चसुद्धा कमी येतो. तर अशा पद्धतीने हे बेसन पीठ न भाजता सोप्या पद्धतीने रवाळ, दाणेदार, खाताना टाळ्याला न चिटकणारे बेसनाचे लाडू तयार झालेत. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. धन्यवाद.